यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वसामान्य नागरिकांना हॉस्पिटलचे उपचार घेण्यासाठी कोणकोणत्या पर्यायाच्या माध्यमातून मदत उभी करता येऊ शकते याची माहिती जाणून घेतलेली होती. आणि या पर्यायामध्ये जो पहिला पर्याय होता तो म्हणजे शासकीय योजना. शासकीय योजनांच्या माध्यमातून देखील सर्वसामान्य नागरिकांना मोफत उपचार घेता येऊ शकतात. आणि या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय उपचारासाठी लागू असलेल्या कोणत्या शासकीय योजना आहेत त्याची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्र हो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये वैद्यकीय उपचार घेण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असणाऱ्या दोन योजनांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि दुसरी जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या दोन्हीही योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा पुरवणं, त्यांच्या हॉस्पिटलायझेशनचा खर्च कमी करणं या उद्देशानं या दोन्ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये राबवल्या जात आहेत. वास्तविक पाहता 2 जुलै 2012 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना लागू करण्यात आली होती. त्यानंतर 23 सप्टेंबर 2018 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही योजना लागू करण्यात आली. आता या दोन्ही योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवण्यासाठी वेगवेगळे लोक पात्र होते, परंतु महाराष्ट्र सरकारनं या दोन्ही योजनांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना फायदा देता यावा या उद्देशाने 1 एप्रिल 2020 रोजी या दोन्ही योजनांचं एकत्रीकरण केलं आणि दोन्ही योजना एकत्रितपणे राबवायला सुरुवात केलेली आहे. या दोन्ही योजनांसाठीची लाभाची पात्रता काय आहे, कोणाला या योजनेतून लाभ मिळू शकतो, त्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी जी लाभार्थ्यांची पात्रता आहे ती वेगवेगळी आहे. प्रथमतः आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसाठी कोण लाभार्थी पात्र आहेत याची माहिती जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोक आर्थिक, सामाजिक आणि जातनिहाय सर्वेक्षण 2011 म्हणजे जी 2011ची जनगणना झालेली होती त्याच्यामधली दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आणि अंत्योदय अन्न योजनेतील कुटुंब आहेत त्यांचा समावेश प्रधानमंत्री आरोग्य योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर ज्या लोकांना 2 रुपये किलोने गहू आणि 3 रुपये किलोने तांदूळ रेशन कार्डवर मिळतात अशा सगळ्या कुटुंबाचा देखील समावेश या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून करण्यात आलेला आहे आणि ही सर्व कुटुंब या योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय उपचारांचा लाभ घेऊ शकतात.
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या पात्र लाभार्थींचं वर्गीकरण शासनानं वेगवेगळ्या 4 गटामध्ये केलेलं आहे. या 4 गटामध्ये महाराष्ट्र शासनानं वेगवेगळ्या लाभार्थींचा समावेश केलेला आहे. गटामध्ये ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे आणि जी कुटुंब अंत्योदय अन्न योजना आणि अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेत आहेत त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. गट ब मध्ये शासनानं जे महाराष्ट्र राज्यातील 14 आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या शेतकरी कुटुंबांचा समावेश केलेला आहे. याचबरोबर गट क मध्ये महाराष्ट्र राज्यातील शासकीय अनाथाश्रम, शासकीय आश्रमशाळा, महिला आश्रम, वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी आणि मुलं या लोकांचा समावेश सरकारनं गट क मध्ये केलेला आहे. याशिवाय गट ड मध्ये जे लोक परदेशातून महाराष्ट्रात आलेले आहेत आणि जे लोक सीमावर्ती भागातील आहेत, ज्यांचा अपघातामध्ये त्यांना वैद्यकीय उपचार घ्यावे लागत आहेत, अशा लोकांचा समावेश सरकारनं केलेला आहे. याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या सीमावर्ती भागातील 865 गावातील नागरिक सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. अलीकडेच सरकारनं घेतलेल्या नवीन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यामधील जे नागरिक ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट आहे आणि ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांचा देखील समावेश सरकारने या योजनेमध्ये केलेला आहे आणि ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. फक्त त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या रेशन कार्ड सोबत आधार कार्ड लिंक करणं सरकारनं अनिवार्य केलेलं आहे. याचबरोबर मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्यातील 2 कोटी 22 लाख कुटुंबांचा समावेश सरकारनं या योजनेमध्ये केलेला आहे, त्यामुळे त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांच्या माध्यमातून जे लाभ मिळतात त्याची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. या दोन्ही योजनांच्या माध्यमातून पात्र कुटुंबांना 5 लाख रुपयेपर्यंत विमा संरक्षण मिळतं. या विमा संरक्षणाचा लाभ कुटुंबातील एक सदस्य किंवा सर्व सदस्य मिळून घेऊ शकतात. या योजनेच्या माध्यमातून जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना वेगवेगळ्या 1365 आजारांवर उपचार घेता येऊ शकतात. याशिवाय जर एखादा रस्ते अपघातात जखमी झालेला रुग्ण असेल तर त्याला 1 लाख रुपयेपर्यंत विमा संरक्षण घेता येऊ शकतं. यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये जर मूत्रपिंडाची शस्त्रक्रिया करायची असेल तर फक्त 1.5 लाख रुपयाचं विमा संरक्षण मिळत असे, पण आता नवीन सुधारित योजनेनुसार या मूत्रपिंडाच्या शस्त्रक्रियेसाठी सरकारनं 4.5 लाख रुपयाचं विमा संरक्षण देऊ केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच आता प्रत्येक आजारावर या योजनेच्या माध्यमातून उपचार घेता येऊ शकणार आहेत. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर उपचार घेत असताना जे वेगवेगळे खर्च येतात त्यापैकी कोणत्या खर्चांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे असा प्रश्न अनेक लोकांना पडत असतो. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर प्रत्येक पात्र रुग्णाला त्याच्या जनरल वॉर्डमधलं भाडं, त्यानंतर ऑपरेशन थिएटर, ICU, औषधाचा खर्च, त्याचं जेवण, त्यानंतर डॉक्टरची फी, नर्सेसची फी, अशा सगळ्या हॉस्पिटलायझेशनशी संबंधित बाबींच्या खर्चाचा समावेश सरकारनं या योजनेमध्ये केलेला आहे. त्यामुळे रुग्णांना स्वतःच्या खिशातून पैसे द्यावे लागत नाहीत. याचबरोबर डिस्चार्ज झाल्यानंतर हॉस्पिटलपासून घरी जाण्यासाठी रुग्णाला STचं भाडं किंवा रेल्वेच्या सेकंड क्लासचं भाडं सुद्धा सरकार या योजनेमधून देत आहे. यापूर्वीच नमूद केल्यानुसार सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जी एकत्रित योजना आहे त्याच्या लाभार्थींची वर्गवारी वेगवेगळ्या 4 गटामध्ये केलेली आहे आणि त्यानुसार प्रत्येक गटातील लाभार्थीला वेगवेगळी कागदपत्र सादर करावी लागतात. आता गट अ मध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड हे सादर करावं लागतं. त्याचबरोबर त्यांना एक फोटो ओळखपत्र म्हणजे PAN card, Aadhaar card, election card यापैकी कोणतंही एक ओळखपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी सादर करावं लागेल. गट ब मध्ये जे शेतकरी आहेत त्यांना पांढरी शिधापत्रिका आणि सातबाराचा उतारा आहे तो त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी सादर करावा लागतो. याचबरोबर शासकीय अनाथ आश्रम, महिला आश्रम, त्यानंतर आश्रमशाळा आणि जे शासकीय वृद्धाश्रम आहेत याच्यामधील जे लाभार्थी आहेत त्यांना त्या संस्थेचं जे ओळखपत्र त्यांना दिलेलं असतं ते ओळखपत्र, त्याचबरोबर एक फोटो ओळखपत्र सादर केल्यानंतर या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. याशिवाय अत्यंत महत्त्वाची बाब ही आहे की जे लोक प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारांचा लाभ घेणार आहेत त्यांना आयुष्यमान कार्ड नावाचं एक कार्ड येतं, ते कार्ड त्यांना सादर करावं लागतं. त्याचबरोबर एक फोटो ओळखपत्र सादर करावं लागतं. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की आयुष्यमान कार्ड कुठे मिळेल, तर तुमच्या गावामध्ये जी आशा सेविका आहे त्या आशा सेविकेच्या माध्यमातून तुम्हाला हे कार्ड मिळू शकतं किंवा तुम्ही आयुष्मान भारत या योजनेच्या वेबसाईटवर जाऊन देखील या कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. बऱ्याचदा हॉस्पिटलचे उपचार घेण्यापूर्वी जे रुग्ण असतात ते आणि त्यांचे नातेवाईक भांबावून गेलेले असतात. त्यांना या योजना कोणत्या हॉस्पिटलमध्ये लागू आहेत याची माहिती नसते आणि त्यामुळे होतं असं की ते बऱ्याचदा खाजगी हॉस्पिटलमध्ये रुग्णाला ऍडमिट करतात. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही कोणत्याही पात्र रुग्णाला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ऍडमिट करणार आहात त्यापूर्वी तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही योजना सुरू आहे का याची माहिती जाणून घेतली पाहिजे. आता ही माहिती तुम्हाला कशी मिळेल, तर तुम्ही महाराष्ट्र शासनानं सुरू केलेल्या www.jeevandayee.gov.in या वेबसाईटवर जाऊन पात्र हॉस्पिटलची यादी पाहू शकता.
यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जाऊन नेटवर्क हॉस्पिटल या पर्यायावर क्लिक करायचे आणि तिथे तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी हॉस्पिटल या योजना राबवत आहेत त्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्ही तिथं जाऊन या योजनेअंतर्गत उपचार घेऊ शकता आणि मोफत उपचार घेण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या तुम्हाला तिथं मिळू शकतात. योजनेची पात्रता, आवश्यक कागदपत्र हे सगळं जाणून घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या समोरचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होण्यापूर्वी कोणाला भेटलं पाहिजे, नक्की तो रुग्ण या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे की नाही हे कसं शोधायचं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच रुग्णांचा आणि रुग्णांच्या नातेवाईकांचा वेळ जातो. हे होऊ नये म्हणून सरकारनं या योजनेअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना सहजपणे उपचार घेता यावेत, त्यांना सहजपणे मार्गदर्शन मिळावं यासाठी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक आरोग्य मित्र नावाचं पद तयार केलेलं आहे. या आरोग्य मित्राला जाऊन तुम्ही भेटू शकता. हा आरोग्य मित्र तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं, कागदपत्र कोणती लागतात याची माहिती देणं, त्यानंतर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं अशा स्वरूपाचे काम करत असतो. ही त्याची जबाबदारी असते. त्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन जर आरोग्य मित्राला भेटलात, आरोग्य मित्राचं मदत मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला योजनेचा लाभ सहजपणे मिळू शकतो. त्यामुळे नक्की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आरोग्य मित्रांना भेटू शकता. आता आरोग्य मित्र कोण आहे, त्याचा नंबर कुठे मिळेल, तर महाराष्ट्र सरकारनं जी jeevandayee.gov.in ही जी वेबसाईट सुरू केलेली आहे या वेबसाईटवर आरोग्य मित्रांची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक हॉस्पिटलमधल्या आरोग्य मित्राचं नाव आणि त्याचा संपर्क क्रमांक देखील तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांच्या अनुषंगानं सर्वसामान्य नागरिकांना जे प्रश्न असतील, समस्या असतील, अडचणी असतील किंवा तक्रारी असतील त्यासाठी सरकारनं दोन हेल्पलाईन नंबर सुरू केलेले आहेत. त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असलेले हेल्पलाईन नंबर हे प्रत्येक योजनेशी संबंधित आहेत. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे हेल्पलाईन नंबर वेगळे आहेत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे हेल्पलाईन नंबर वेगळे आहेत. या दोन्ही नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत त्याची उत्तरं मिळवू शकता. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना या योजनांचा लाभ घेता येऊ शकेल. धन्यवाद.